जानकी देणार Sumitra आईला स्वतःच्या हक्काचा मान, ऋषिकेश आणि आईला करणारे. gharoghari matichya chuli मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. स्टार प्रवाहाची ही सिरियल प्रेक्षकांना खूपच आवडते आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे ऋषिकेशने आता स्वतःचा बिझनेस सुरू केलेला आहे, तर त्याने त्या बिझनेसला आता जानकी रणदिवे असं नाव दिलेलं आहे आणि त्याचा उद्घाटन समारंभ आहे. त्या समारंभात ऋषिकेशचा परिवार आणि सोबतच Sumitra आई सुद्धा तिथे आलेली असते. पण तेव्हा सगळ्यांसमोर जानकीला ऋषिकेश म्हणतो की आजचा हा मान जानकी तुझा आहे, त्यामुळे हे घे आणि रिबन कटिंग करून या सोहळ्याचा, या नवीन बिझनेसचा उद्घाटन कर म्हणून. तेव्हा सरस्वती या सगळ्या सिच्युएशनचा फायदा घेते आणि सुमित्राला भडकवण्याचा प्रयत्न करते. ती सुमित्राला म्हणते की बघितलं, आता ह्यांना तुझी गरज नाही आहे, तुझा सगळा मान आता हे जानकीला देत आहेत म्हणून. तेव्हा Sumitra आई तिथून जाण्यासाठी निघतच असते, पण जानकी मात्र त्यांना थांबवते. तेव्हा जानकी तिला सडेतोड उत्तर देते आणि म्हणते की आई आमची गरज नाहीत, आमचा श्वास आहेत आणि यापुढे ऋषिकेश एक दिवस नक्कीच आईला त्यांच्या हक्काचा मान देतील आणि त्यांच्या यशाचा सुद्धा. त्यामुळे आजचा हा मान आईंचाच आहे. आणि आपल्या हातातली कैची जानकी आईला देते आणि त्यांना हा उद्घाटन सोहळा पार पाडण्यासाठी सांगते. त्यानंतर दोघीही एकमेकींना घट्ट मिठी मारतात. तर सध्या तरी जानकीचे सगळे प्रयत्न सुरू आहेत ऋषिकेश आणि आईला एक करण्यासाठी, पण घरातली काही माणसं आहेत ती जानकीच्या आयुष्यात काटा बनताना दिसतात. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की जानकी कसं हे सगळं निभावून नेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.